सोलापूर महानगरपालिका अंतर्गत परिवहन उपक्रमाचं सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं पंचावन्न कोटी ब्याण्णव लाखांचं प्रशासकीय अंदाजपत्रक महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि नगर सचिव कार्यालयाकडे सादर करण्यात आलं.
सोलापूर महापालिका अंतर्गत परिवहन उपक्रमाचं सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं पंचावन्न कोटी ब्याण्णव लाखांचं प्रशासकीय अंदाजपत्रक पुढील मान्यतेसाठी महापालिका परिवहन व्यवस्थापकांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि नगर सचिव कार्यालयाकडे सादर केलं. स्थायी बैठकीत यावर चर्चा होऊन मंजुरी देत हा प्रस्ताव प्रशासकांच्या मान्यतेसाठी उपसमितीकडे पाठवण्यात आला. मात्र या अंदाजपत्रकात शासनाकडून येणाऱ्या नियोजित असलेल्या शंभर बसेसचा कोणताही उल्लेख नसल्याचं प्रस्तावात दिसून आलं आहे. सत्तावीस मार्च रोजी उपसमितीच्या बैठकीत या अंदाजपत्रकाला प्रशासक असलेले आयुक्त हे काही फेरफार करून मान्यता देणार आहेत. सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमाच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एकूण पंधरा ते वीस बसेस धावल्या असून आज मितीस बसेसची संख्या ही स्टॅग बस पंधरा आणि मिडी बस पंधरा अशी एकूण तीस बसेस इतकी दाखवण्यात आली आहे. पुढील आर्थिक वर्षात सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये याच तीस बसेस धावणार असल्याचं दाखवत त्यामधून उत्पन्नात वाढ होईल आणि प्रवाशांची सोय होणार असल्याचं नव्या अंदाजपत्रकात नमूद करण्यात आलं आहे. यासाठी अंदाजपत्रक हे पंचावन्न कोटी ब्याण्णव लाख एकोणीस हजार नऊशे साठ इतकं तयार करण्यात आलं आहे. गतवर्षी परिवहनचं अंदाजपत्रक एकोणपन्नास कोटी पंचेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे तीस रुपयांचं होतं. यामध्ये यंदा सहा कोटी सेहेचाळीस लाख एकवीस हजार आठशे तीस रुपये वाढवण्यात आले आहेत. यापूर्वी महापालिकेकडून परिवहन विभागाला अनुदान स्वरूपात छत्तीस कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार सातशे तीन रुपये मिळाले होते. शिवाय चालू आर्थिक वर्षात देखील महापालिकेकडून बेचाळीस कोटी त्रेचाळीस लाख शहात्तर हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपयांचं अनुदान अपेक्षित असल्याचं अंदाजपत्रकात नमूद करण्यात आलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकातील तरतुदीनुसार टप्प्याटप्प्यानं एकोणीस बसेस मार्गावर धावून दोन कोटी साठ लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं. सवलतीच्या पासेसमधून सोळा लाख ऐंशी हजार रुपये, जाहिरात उत्पन्नातून पंचवीस लाख एकोणतीस हजार रुपये आणि रिझर्व्ह बसेसमधून चार लाख रुपये उत्पन्न मिळालं होतं. मात्र उत्पन्नापेक्षा अनेक पटींनी खर्च झाला. यंदा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अंदाजपत्रकात जमा बाजूमध्ये बस भाडे पासेसमधून सहा कोटी त्रेपन्न लाख पंच्याण्णव हजार, जाहिरातीतून तेहतीस लाख पंचेचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस, इतरमधून एक कोटी एकवीस लाख पंचेचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस, महापालिका शासन अनुदान बेचाळीस कोटी त्रेचाळीस लाख शहात्तर हजार आठशे अठ्ठ्याण्णव असे एकूण पन्नास कोटी बावन्न लाख बासष्ट हजार दोनशे बेचाळीस रुपये धरण्यात आले आहेत. शिवाय भांडवली जमा एक कोटी अडतीस लाख सत्तावन्न हजार सातशे अठरा, ॲडव्हान्स आणि डिपॉझिट दुबेरीज चार कोटी, आरंभी शिल्लक एक लाख असे एकूण पंचावन्न कोटी ब्याण्णव लाख एकोणीस हजार नऊशे साठ आणि खर्च बाजूमध्ये वाहतूक खर्च सेहेचाळीस कोटी चौदा लाख नऊ हजार नऊशे साठ, सेंट्रल ऑटोमोबाईल खर्च चार कोटी दोन लाख, भांडवली खर्च एक कोटी पंच्याहत्तर लाख दहा हजार, ॲडव्हान्स आणि डिपॉझिट दुबेरीज चार कोटी अशा प्रकारे जमा एवढाच खर्च अंदाजपत्रकात नमूद करण्यात आला आहे.